I News.
Satana शहरात भर दिवसा मुख्य रस्त्यावरील गणेश इलेक्ट्रिकल दुकानाच्या समोर लावलेल्या मोटरसायकलच्या डिक्कीतून दुपारी 3 ते 4 वाजेच्या सुमारास 50,000 रुपये चोरी झाले आहेत. baglan तालुक्यातील बाभुळणे येथील देविदास दशरथ मोरे, वय 54, यांनी दुपारी 3 वाजेच्या सुमारास स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा satana येथून पगाराचे 50,000 रुपये खात्यावरून काढले. ते पैसे मोटरसायकलच्या डिकीत लॉक करून ठेवले. येथून मोटरसायकलने मर्चंट बँक satana शाखेच्या जवळ गणेश इलेक्ट्रिकल या दुकानात पंखा घेण्यासाठी गेले असता गाडी समोर लावली होती. दुकानातून परत आल्यानंतर मोटरसायकलची डिक्की उघडी दिसली असता डिक्कीत ठेवलेले पैसे चोरी झाल्याचे निदर्शनास आले. satana स्टेट बँकेतून पैसे काढल्यापासून दोन अज्ञात चोरट्यांनी त्यांचा पाठलाग केल्याचे चोरीचे ठिकाण व बँक असे दोन्ही ठिकाणी चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. याबाबत satana पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा कसून शोध घेत आहेत.
I News.